पांड्या पाय ना बेला काय त्या झाडावर किती आंबे लागले लगे. हा असे तसे आंबे नाहीत बाबू, ते हापूस आंबे होते हापूस. हा तुला काय वाटते? हो ना बेला, काय जबरदस्त आंबे दिसू राहिले का? हा माझ्या तोंडात पाणी राहिलं का पाहून? बरोबर आहे बरोबर आहे, ते हापूस आंबे होते. हा हो पण ते माहित आहे ना तुला कोणाच्या अंगणात आहे ते? मोहितेबाईच्या. त्या बाईचं लक्ष घरात कमी, नवऱ्यावर कमी असते, पण झाडावर जास्त असते. एका एका आंब्यावर जा बरोबर लक्ष ठेवते ते बाई, माहित आहे ना तुले? हो ना, म्हणून मागची गोष्ट आठवण आहे तुले? कुत्र्यासारखा पिचा केलता ना बाबा आपला, जरा सेकंद वाचलो आपण. हा मी तर म्हणतो लागतो आपण हाती कुत्र्यासारखा मागं होती बाई, ते कुत्र्यासारखीच पिचा करीन. हो हो हे गोष्ट खरी आहे, पण ती एवढा आला का कुत्रे पिचा करत नाही आपला केलता त्या बाईनं. हा बम पिचा केलता लागा आपला कुत्र्यासारखा त्या बाईनं. हो मग काय कमी समजू राहिला तू बाईले त्या? हा ते बाई लय चमडे आहे भाऊ, काय कमी समजू राहिला तू बाईले? हा कमी समजते का तू? म्हणून या बारीनं आपण प्लॅन बनवून जाऊ. हा तुला काय वाटते? हम्म मागच्या बारीनं पाहिला नव्हता का प्लॅन? प्लॅन बनवता नाही म्हणतो आपण, कुत्र्यासारखी मागं लागली होती ते बाई. ते बाईला चमडी आहे, आपला काही प्लॅन चालत नाही तर ती. हा लय हुशार बाई आहे ते, खतरनाक म्हणजे डेंजर काम आहे ते बाईचं. हो हो ना, पण आता आपला प्लॅन सी वापरू ना. पहिले आपण दोघंच होतो, आता त्या बाल्याला घेऊन जाऊ सोबत. चाल बाबा मग आता तू म्हणतो तर, पण जर आपल्याला पकडलं त्याला नाव सांगितलं रे भाऊ. हो आपलं पहिलेच सांगणं असते, मग तू म्हणशील की तुला सांगितलं नाही. हा हा अरे तसं काही होतच नाही, मला माहीत आहे. तू पहिले मग प्लॅन तर ऐकतो पहिले, पाहून तर घे पहिले तू प्लॅन. नाही आपण पहिले सांगून दिलं बरं राहते. हां आपलं काय आपण सांगून देतो. आणि सांग आता, सांग आता प्लॅन सांग, ऐकतो त्याला प्लॅन. यावेळेस प्लॅन असा आहे की बाल्याला पाठवून देऊ वरती आपण झाडावर, आणि तू राहायचो बाहेर राखण करायला, कोणी आलं की नाही आलं पाहायले, आणि मी मी खाली राहीन झाडाच्या आंबे जमा करायला. हा बरोबर आहे की नाही आपला प्लॅन? मग हा हा प्लॅन बरा आहे बा, मागच्या बारीपेक्षा मस्त दिसू राहिला मला, मस्त आहे म्हणतो. हा एक नंबर प्लॅन आहे, मस्त आहे की नाही? आपला प्लॅन कधी चांगलाच असते. चल जाऊ दे, ते बाल्याला सांगून देऊ पहिले आपण, प्लॅन तो मस्त आहे आपला. ते चल त्या बाल्याला पाहू पहिले येते की नाही, मग आपला पुरा प्लॅन खराब होऊन जाईन बाबा. त्यानं म्हटलं नाही येत तर. हा चल सांगून देऊ. हो बाबा त्याला तर पहिले विचारून घेऊ, नाही त्यांना म्हणा वक्तात मी येत नाही, आपला पुरा प्लॅन खराब खराब होऊन जाईन सगळा. चला बाबा चल विचारून घेऊ त्याला, चल. काय बाल्या एकटाच बसला बा, काही लपलं गिपला आहे बाबा? सांग ना आम्हाला, काही लपलं गिपलं असेल तर. नाही रे बाबा गण्या भाऊ, तसाच बसलो आपल्याकडे कोण पाहते रे बाबा, बसलो तसाच. हो हेही बरोबर आहे, पण लेकाचं दिसते बंदर साप. हां हा मग आंबे तोडायला चालतं काय आमच्यासोबत? आमचा प्लॅन आहे बाबा एक, चालशील चाल मग आंबे तोडायला. हो येतो तसं आहे, पण आपल्याला तुमच्याबरोबर हिस्सा लागेल भाऊ, पहिले सांगून देतो आपण, तर येतो आपण. हो हो त्याचाही वांदा नाही भाऊ, आपण सगळे बरोबर हिशोब वाटू आपण, फक्त चला मस्त आपला प्लॅन आहे, मस्त करून टाकू आपण आपला आंब्याचा खेळ. चला मग आता कोणाला प्रॉब्लेम नाही आहे ना? चला मग आता भेटू संध्याकाळी, जाऊ आंब्याचा खेळ करायला.
अरे गण्या बाबा, अजून एक नंबर सुगंध येऊ राहिला, पुरा नाकात वास बसू राहिला बाबा. पहिला आंबा फेकतो घे, बरोबर धरजो, खाली नको पाडू देऊ, पडू देऊ, कॅच धरजो बरोबर.
हाव हाव तू फेकतो सही, कल्लास करू आला निरातातून, फेक ना बाबा. धर मग पहिला आंबा फेकतो, धर बरोबर धरजो.
काय रे गण्या, काय चालू आहे? डबल आला का तू आंबे पाडायले? हा नाही रे बाबा, पहिलेच तर पडेल आता ती, आम्ही तेच तर पाहू राहिलो किती पडले आंबे तर. आंबे पडू राहिले की पाडू राहिले तुम्ही? हा तुमचा काही भरोसा नाही बा. हो नाही रे बाबा, पहिलेच तर ती पडेला झाडावरची, आम्ही तेच तर उचलू राहिलो बस. आम्हाला काय माहित नाही की ते बाई किती खराब आहे तर. हो हो रे, तुला आम्ही मॅच दिसाल काय हुशार असेल का नाही? थांब, त्या बाईले मीराबाईला आवाज देतो, थांब तू आवाज देतो तुला, थांब. घ्या भाऊ, आता तो गेला सांगेल मीराबाईले, आता येते ते मीराबाई बेलनं नाही हे घेऊन झाडू घेऊन आपल्या अंगावर, पाहिन तू फक्त. घ्या शैतान का नाम ले शैतान हाजीर. आली ते मीराबाई चप्पल घेऊन गेला. बाप चप्पल या भाऊ हातात, आता गेलो आपण सगळे, बस आता गेलो.
काय रे गण्या, तुला किती खेप सांगितलं मग आंब्याच्या झाडावर नजर नको ठेवू म्हणून? हा तुला समजत नाही काय? मराठीत सांगितलं तर. थांब आता, थांब तू फक्त.
अरे नाही नाही मीराबाई, अरे आम्ही तर फक्त पाहायलाच चालतो बा आंबे. हा
असं तुला लय आंबे खावा वाटतात ना, मागच्या बारीने वाचलं माझ्या हातातून. थांब तू फक्त, या बारीने त्या तोंडात म- बकरीच्या लेंडाच घाल तुम्हाला. थांब तू फक्त.
अरे बाई, फक्त आम्ही तर फक्त झाडाला पाहायला आलतो, त्याला पाणी घेणं पाहिजे की काय, पाणी पाहिजे की काय, ते पाणी घेणं पडले की काय. हा हे आता लय पाणी येऊ राहिला की नाही म्हणून.
हो काय असं? मग तू बाल्यागावरती जाऊ झाडाचे पाणी मोजू राहिला काय? हा मॅट समजू राहिला तुम्ही मला?
हा हा मला वाटतच जा जा नाही, पोरं जास्तच पोट्टे जास्तच आंब्यावर लक्ष ठेवू राहिले ते, याची नजर बरोबर नाही वाटत जाय मला, पण मी याला काही म्हटलं नाही.
हो काय, थांबा तुम्हाला दाखवतो, थांबा थांबा तुम्ही फक्त, थांबा थांबा, पैता कुठे आता, थांबा तू, हा थांबा तुम्ही पैता कुठे.
अरे मीराबाई मारू नका मारू नका बाबा, पुढच्या वारी विकत घे तुमच्याजवळचे आंबे, विकत घेऊ ना बाबा, आम्ही मारू नका, मारूच नाही नका तुम्ही आता.
विकत कुठून घेशील मग आंबे? तू पहिलेच तर तू कर्जात डुबेलास, तुला फोनच्या रिचार्जसाठी तर तू त्या घराजवळच्या माणसाजवळचे पैसे घेतं. हा तू विकत कुठून घेशील मग आंबे? चालला भोला विकत घ्यायले.
आता आला की नाही हातात? हा आता आला की नाही हातात? याच्या गळ्यात आहे की नाही आंबा चोरची पाटी लटकून पुरा गावात मिरवणूक काढा लागते याची. काळा मिरवणूक काढा याची गावातून काढा मिरवणूक. नाही हो तात्या, नाही हो मीराबाई, या बारीत जाऊ द्या फक्त, पुढच्या बारीत येईन नाही, फक्त या बारीत जाऊ द्या हो, पाया लागतं तुमच्या, जाऊ द्या हो.
चला या बारीन सोडलं तुम्हाला, पुढच्या बारीनं आले ना तर बकरीच्या लेंड्यात घालीन तुमच्या तोंडात. हा
अरे नाही नाही बाबा, आता कधीच नाही येणार तुमच्या आंब्याले. काय सांगता येते बाबा, हे बाई तर खरंच आंब्या आंब्याच्या जागी लेंडा खाऊ घालायचे बकट्याचे.
काय काय म्हटलं ते? हा
काही नाही काही नाही काही नाही बाबा, माफ करा या बारीत आता तुम्ही.
हो.
<laughs>